नमस्कार मी प्रथम स्वतःहून मतदान केलेलं आहे आणि संपूर्ण मतदाराला लुकर लुकर या निमित्तानं आव्हान करतोय की लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर पडून या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा तो मतदानाचा हक्क बजावून आपल्या पुढील कामा सुरुवात करावी म्हणून मनास आव्हान करतो की आपण सर्वांनी मतदान करावं खरं तर वाटतं या नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा आणि सर्वच उपरी आहेत परंतु स्थानिक नागरिकाला ह्या सर्व गोष्टी कळत असतात विरोधकांना कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नावेला जाणं कुठला तरी फिरणूक करायचा त्यांचं प्रचार सुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं आणि केवळ टिप्पणी ह्याच्यापेक्षा काय काही न आम्ही एक विकसित ति भारत दोन हजार पंचेचाळीसचा भारत कसा असावा याच्यावर ते आम्ही प्रचार केलेला आता त्याने एक प्रचार मला असं वाटतं की माननीय मोदी साहेब म्हणतात सर्वात गीता असल पुराण असं मायबल असं ह्याच्यापेक्षाही महत्वाचं पुराण आहे संविधान हे महत्त्वाचं आहे आणि तुम्हीही संविधानाचं काम करणार नाही उलट बरं म्हणजे आपल्याला अथवा असं आणीबाणीच्या काळात या संविधानाचा कुणी गैरवापर केला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे परंतु भारतीय जनता पक्षाच्या त्याच्या कुणी म्हणत आणि कुणीच त्याचा संविधानात बदल करू शकणार नाही याची खात्री आहे आणि केवळ अपप्रचार करून सामान्य नागरिकांची मनं विचलित करणं हे विरोधी पक्षाचे सध्या ते धोरण दिसतं Thank you.